मारपेक्षा सब सीनियर मंडळी तालुका माईती आये हुए, हमार बार्शीटाकळी तालुका कृती समिती समुती हम सब पूरे समाजेर आभारी छा। आता बेटे हुए सब मार गोर भाई, येन एक विनंती छ की आपणेन शांततेर मार्गेती धरणं आंदोलन करेल छ। ये धरणे आंदोलनेमा आयेवाळ सब मार 48 तांडामधील गोर भाई, ये खूप खूप म आभार मानू छू। आणि आपण धरणे आंदोलन ही शांततेन पार पडे, ही म कृती समिती एक मेंबर करन तमार
महाराज की। मुंबई मुख्यमंत्री ताणी आवाज जायचा। जगदंबा याडी की, जगदंबा याडी की। दिल्लीती आरक्षण मळेवाळ छ आपणेन, ओर सारू दिल्ली ताणी आवाज जायचा आपणो सेवालाल महाराज की। 1918 ओमाई बंजारान, बंजारा, लंबाडी, सुगाळी, लमानी येनेन ट्राईबेमा नाके माईचा असे पद्धतीती उल्लेख छ। पण वो सोबतच ई आरक्षण तेलंगणा, आंध्रमा कुकरन मळो, वो पद्धतीती जर आपण आंदोलन महाराष्ट्रमा किदे, तो निश्चितपणे आपणेन फायदो वोरो मळेवाळ छ। तो तमने म कूचू, तेलंगणा, आंध्रेमाई तीन मनक्या, अमरसिंग तिलावत माजी मंत्री, माजी खासदार रवींद्र नाईक आणि एक हेमंत।
बार्शीटाकळी तालुका येथे धरणे आंदोलन करून शासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. आज आमच्या या निवेदनाची मागणी आहे की आमचं जे आरक्षण आहे, मागील 50-60 वर्षापासून जे आमच्या पूर्वजांनी ST आरक्षणासाठी लढा दिला, रामराव बापू यांनी उपोषण केलं आणि त्या उपोषणाच्या माध्यमातून त्यांनी STसाठी आरक्षण मिळावं हे सांगितलं होतं, परंतु ते झालं नाही. पण आज हा गॅजेट, हैदराबाद गॅजेटचा जो मुख्य उद्देश आहे ते समोर ठेवून आज मराठाला दिलं, त्याच धर्तीवर आम्हाला सुद्धा मिळालं पाहिजे. बंजारा समाजाची आर्थिक परिस्थिती अत्यंत खालावलेली आहे. अनेक बंजारा समाज आज आपल्या आमच्या तांड्यामधून बाहेरगावी मुंबई, पुणा येथे व्यवसायाकरता, करण्याकरता गेलेले आहेत. म्हणून आमच्या बंजारा समाजाचे शैक्षणिक आणि आर्थिक धोरण सुधारण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला ST आरक्षण हे गरजेचे आहे.
जिल्हा अकोला, तहसील कार्यालय बार्शीटाकळी या ठिकाणी संपूर्ण बंजारा समाज एक दिवसीय धरणं आंदोलन, ST या कॅटेगरीमध्ये आमचा समाज होता आणि विशेष करून हैदराबाद गॅजेटनुसार आहे हे सुद्धा पुरावा सापडलेला आहे. म्हणून आम्हाला, आमचा समाज आदिवासी पहिलीपासून आहे आणि आम्हाला आदिवासी आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी सगळे बंजारा समाज बार्शीटाकळी तालुका याच्या वतीने तहसीलदार साहेब यांच्या निवेदन देण्यात आलेले आहे.
तालुकामध्ये प्रत्येक तांडे तांडेती आहे नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सेवा सोसायटी समिती सदस्य, अध्यक्ष आणि से ज्येष्ठ मंडळी, महिला मंडळी, युवा मंडळी, पुरुष मंडळी, ST आदिवासी समाजेर आरक्षणे सारू ई जे तालुकामाईर समिती छ, ई एक दनेर धरणे आंदोलनेर आजेर नियोजन कीदी। आणि ये नियोजनेमा आपण देखरेचा की जे समिती नियोजन कीदी ओर